हो का बघा, आपण कसं एक जुगाड बनवलेलं आहे. तर बघा, ही चिमण्यांची पिल्ल्यांची घरटं, ही घरटं बनवलेलं आहे. म्हणजे अगोदर त्यांनी पिल्लांना इथं जागा केली ती बघा ह्या ठिकाणी. मग आपण त्याच्या संरक्षणासाठी त्यांना आपण हे काय केलं, जाळीचं त्यांना ते असं गुंफण केलं, ते पिल्लं पळू नयेत म्हणून, अंडी होती त्या टायमाला. मग आपण परत हे असं करत मस्तपैकी त्या पिल्लांनी आ, चिमण्यांनी अंडी ही घातली आणि अंडी घालून मग त्यात आता पिल्ले काढल्यात. तुम्हाला मी पिल्ले पण दावीन बघा. तर बघा, आता असं परत काय झालंय की तसं बनवल्याच्या पुढं मग बघा हे पीप पाखरे त्यांची, हे बघा ही, हे बघा इकडे वर गेली बघा. तर बघा तिथं पाखरं होती. मग ती पाखरांची आत्ता थोडी थोडी करून हा बघा अशी पिल्ले दोन झालेली आहेत बघा. तुम्हाला पिल्लं धावतो. हे बघा ही पिल्ले आहेत त्यांची. हे बघा, हे बघा हे पिल्ले जरा जवळ नाही घे. हे बघा हे पिल्ले आहेत बघा त्यांची. दोन पिल्ले झाले आहेत त्यांची. त्यांना दोन पिल्ले झालेली तर हा हे बघा, हे बघा कशी बसल्यात बघा गोजीरवाणी एकदम मस्तपैकी. आता ही पिल्लं थोडं आपल्याला का नाही त्यांना उडून जाईपर्यंत आता सांभाळायच्यात आणि ती सांभाळून का नाही मग मस्त त्यांची ती चिमण्यांबरोबर जाते. बघा ही पिल्लं दोन, हे बघा, हे बघा ही पिल्लं, हे बघा तुम्हाला धावतो. हे बघा ही पिल्लं बघितली का? हे बघा ही पिल्लं. आता हे बघा त्यांच्या आया पण तुम्हाला धावतो. तुम्हाला वाटतंय की पिल्लं काय काय म्हणतोय. हे बघा, थांबा जरा, तुम्हाला धावतो आम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा ही पिल्लं. या, हे बघा, हे बघा त्यांच्या आया. या, हे बघा, हे बघा या पिल्लांच्या हे बघा या आया. हे बघा, हे का कशा येतात हे बघा, हे बघा, या या, हे बघा, हे बघा, हे बघा, आपण घरगुती पिल्लं पाळले ती बघा. त्यांनी आपल्या पत्र्यामध्ये घरटं बनवायचा प्रयत्न केलता, परंतु आपण त्यांना का नाही थोडा जीव लावला. त्यांना पाणी वगैरे मांडायचो आपण इथं तुळशीच्या कटड्यावर, मग पाणी ही प्यायची ती. तेव्हा कशी करतात बघा पिल्लं, किती छान पिल्लं आहेत बघा. आता ही पिल्लं थोड्या दोन आणि चार ते आठ दिवसात, एवढ्या दोन चार दिवसात उडून जाणार आहेत बघा. ही पिल्ले आपण पाळल्यावानीच झालेली इथं बघा. त्यांना कितीतरी भारी वाटते. ही पिल्ले इतकी छान आहेत ना की काय बघायचंच नाही बघा, कितीतरी भारी वाटतंय. आता आपल्याला आपण माणसांना कसा जीव लावतो असं त्यांना जीव लावला आम्ही. हे बघा कशी किती भारी वाटते त्यांना. आधी खात नाहीत बघा ती, पण आता ती चार ते दोन दिवसात उडायला बघत आहेत. हे बघा त्यांची आई आली आहे का, कितीतरी भारी बघा हे पिल्लांचं. अशी पिल्लं आमच्या पत्र्याच्या शेडमध्ये सारखी पिल्ले घालतात. कवा चिमण्या कवा ही कोकिळा, कोकिळासारखी पिल्ले आहेत बघा ही.
कशी वाटतात बघा तुम्हाला पिल्ले. ह्या बघा त्यांची आई आली केव्हा गेली बेत्यात जरा ते आम्हाला ना नवीन असल्यामुळे आता ते कसं आहे आजच खाली आली ना ती. ह्या बघा उडून जाया बघा त्यात काय बी करतात आहे का पिल्ल कशी आहेत बघा. हे बघा ही बारीक पिल्लू ती जरा थोडं मोठं झालंय बघा. हे बघा ही पिल्ल, हे बघा हे बघा हे आपल्या शेळ्यांच्या पाटरांकडे आलं बघा. हे बघा हे बघा हे बघा हे का दोन पिल्ले आहेत कसली गोजीरवाणी दिसतात बघा. थांबा पाय देऊन बरे थांब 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 थांब. हे बघा हे काही पिल्ले हे बघा हे बघा हे का यांच्या आया कशा वराडतात. चला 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 या आपण आपल्या जागेवरती मांडूया. या चला थांबा आता त्यांच्या जागेवरती आम्ही मांडणार आहे बघा पिल्ल. ह्याच्याकडे जाऊ रे हिडिओ माझ्याकडे जाऊ चल. हे बघा हे बघा ही पिल्ल, हे बघा हे बघा ही पिल्ले, हे बघा हे बघा हे बघा ही पिल्ले, हे पाय पडून त्याच्या बघ ही पिल्ल. हे बघा हे काही ह्यांच्या घरट्यामध्ये आता ठेवतोय आपण. हे बघा हे बघा हे बघा हे बघा यांच्या घरट्यामध्ये आता हे ठेवलंय. आता ही उडून जाय बघते का हे कोण जाऊ जरा. हे बघा हे बघा हा चालतंय. हे बघा ते दुसरं जाऊ आता. हे बघा हे दोन पिल्ले तर मस्त पैकी तीन झालते. एक काय कारणाने ह्याच्यातनं पडून मेलं बघा, खाली पडलं. पण त्याला मग आम्ही वाचवायचा प्रयत्न केला पण ते पडलं. मग बघा आता ही बघा हे दोन पिल्ले आहेत बघा. हे बघा बघा आता हे दोन्ही घरट्यामध्ये ठेवली. बघा हे त्यांच्या घरट्या. हे बघा हे बघा बघा ही ही पिल्ले कशी व्यवस्थित बसल्यात बघा, कशी गुजीरवाणी एकदम हवा पेतात. आता हे पण थोडं दोन ते चार दिवसात जाणार आहेत उडून. हे का हो का हो हे बघा एक इकडं तोंड करून बसतंय, एक इकडं. हे बघा जाऊ रे थोडं जवळ न जाऊ तर. हे बघा हा बघा हे पिल्ले. हे बघा एक असं तोंड करून बसलंय, एक एक असं तोंड करून बसलंय. हे बघा ही अशी पिल्लांचा आम्ही खोपा बनवला होता. माणसं तर आपल्याला घर बनवतातच, पण आपण का नाही पिल्लांसाठी घर बनवलं बघा. त्यांनीच बनवलं होतं पण आपण त्याचं थोडं संरक्षण केलं बघा. हे बघा हे बघा बघा आपण हे शेळ्यांना गवत हे आणलेलं आहे. तुम्हाला जावं म्हणलं होतं ना आपण व्हिडिओ शेळ्यांचा बनवू. हे बघा इथं बसल्यात बघा ती पिल्ले. हे बघ हे काय लाला पिल्ल कशी बसल्यात बघ, हे का. हा हे बघा आमच्या गावातला लाला आहे बघा. हे लाला लाला पठाण. हा हा आपल्याला साथ करणार आहे आता हिथनं व्हिडिओ बनवण्यासाठी. काय बनवायचं मस्तपैकी व्हिडिओ आपण.
हा.
काय करतोय म्हैस घेऊन चालला काय?
हा आपण व्हिडिओ बनवला आता बघा एक, आता एक व्हिडिओ बनवला टाकायचा आहे बघा. हा बघा हे पाखरे, हे बघा आहे का, हा हे बघा लालाच्या म्हशी, हे आता म्हशी आम्ही हा शेळ्या हे राखायचा आमचा व्यवसाय. हा कसं वाटतंय मग? हा हे बघा ही पिल्ले आपण का नाही कशी बसल्यात बघा, व्यवस्थित एकदम बसल्यात. हे बघा तुम्हाला झूम करून जाऊ का? हे बघा हे का इथं एक पिल्लू आणि तेव्हा काही दोरीने बांधल्या जातं. मला वाटेन की आयतं करून आणलं आणि मांडलंय, तसं काय नाही, व्यवस्थित आपण हे केलेलं आहे, त्यांना सांभाळच केलेला आहे त्यांचा. हो का एक इथं बसलंय, एक ह्या साईडने बसले, अशी दोन पिल्ले आहेत बघा. तुम्ही बघा बघा तुम्ही बघू शकता. हे बघा हे बघा ही दोन पिल्ले आहेत. दुसऱ्या दिवसा नाही झालं थोका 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 दिसते, थोडं थोडं दिसते. असे आपण घरटा केलेला होता. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंट बॉक्स कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. हे बघा आपण शेळ्यांसाठी गवत आणतो, ही करतो. तुम्हाला एक व्हिडिओ पहिला पाठवलेला होता. हे बघा आपली ही शेळी ही बसली बघा, ही याला झालेली. ही जर आता येण झाली ना तुम्हाला यांची करडे ही व्यवस्थित धावणार आहे. हो का ही बसलेली आहे का, याला झालेली. हां हे बघा हे का कसं आहे. हे बघा ही पिल्लांच्या, हे बघा ही पक्षी दोन, हे बघा ही एक आणि ही एक. हे बघा ही आपली शेळ्या, ही शेळ्या ही आहेत बघा. लाईक करा, शेअर करा. हे बघा हे चिमण्यांचं घरटं तुम्हाला बाहेरनं बघायचं कसं दिसतंय. हे बघा हे बघा ही चिमण्यांचे घरटं. हे बघा हा हे बघा इथं चिमण्या आहेत, इथं ही हे बघा ही शेळ्या बसल्यात. हे बघा हा आता कसं वाटतंय बघा. हे बघा चालतंय ठीक. हे बघा हे बघा ही शेळी आपली, हे बघा हे बघा कशी शेळी. हां दोन वेळा झालं शेळीत धावायची तुम्हाला. चला हे बघा आता आपल्याला आज दीपावली असल्यामुळे आता दिवाळी जवळ आलेली. हे बघा त्यासाठी लाईटिंगचं सामान ही आणले आपण. हा बघा हे बघा या आकाशी दिवा ही, हे बघा हे बघा हे बघा पक्षी त्यांचे आलेले आहेत पिल्लांकडे. हे का हे बघा ही पक्षी बघा, आहे का, हे बघा ह्यांची पिल्ले आहेत ही. हे का कशी वाटतात तुम्हाला बघा. हे बघा ह्यांना आपण घरटं बनवलं होतं ती. हे बघा दोन्ही पिल्ले आहेत बघा, आपण पाळल्यासारखी पिल्ले आहेत. चिमण्या ही पिल्ले हे बघा त्यांच्या घरट्यापाशी आली बघा. हे का हे बघा, हे अंधार असल्यामुळे थोडं दिसत नाही व्यवस्थित. हे बघा, हे बघा, हे पिल्ले हे का, दोन पिल्ले आहेत, कशी गोजीरवाणी बसल्यात त्या बघा. हे बघा, एक झोपडी म्हणजे पिल्लं बसल्यात, त्यांना आपण गोटा बनवला आहे ती झोपडी. हे का कशी बसल्यात, हे बघा कशी करतात. हा एकदम छान पिल्ले आहेत. हे बघा, हे बघा, हे का त्यांना आपण ती वायरने सारं गुपून केलेलं आहे बघा, ती घरटा पडू नये म्हणून. आता संरक्षण झालं त्यांचं. तर एक ते दोन दिवसात आता ही पिल्ले उडून जातात. हे बघा, हे बघा त्यांची ती पिल्लांची, हे बघा चिमणा आणि चिमणी ती येत्यात जात्यात. कसं वाटतंय ती कमेंट करून शेअर करा आणि आम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटला ती.